Arambh मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्याच्या आरक्षणाच्या संदर्भातला जो सगळा सौर्यांचा प्रश्न आहे त्या संदर्भात पुन्हा एकदा आंदोलन पुकारलेले आहे. त्यांच्या आंतरवाली सराटी या गावामध्ये त्यांनी पुन्हा एकदा उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं आणि ते उपोषणाला बसलेले आहेत. धाराशिवहून सकल मराठा समाजाचे असंख्य कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आंतरवाली सराटी इथे पोहोचलेले आहेत. या संपूर्ण लढ्यामध्ये धाराशिव जिल्ह्याने धाराशिव जिल्ह्यातील मराठा समाजाने मोठे योगदान दिलेले आहे. आजही जरांगे पाटील यांच्या पाठीशी असंख्य तरुण उभे राहिलेले आहेत. सकल मराठा समाजाचे धाराशिवचे सक्रिय कार्यकर्ते खंडू राऊत हे आज आपल्याला या आरक्षणाच्या मूळ प्रश्नाबद्दल आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबद्दल बातचीत करण्यासाठी आरंभ मराठीच्या प्लॅटफॉर्मवरती आलेले आहेत. जय शिवराय.
जय शिवराय.
जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिलेली आहे, परंतु बऱ्याच मराठा समाजांचं लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या तब्येतीवरती वाईट परिणाम होतोय, त्यांनी उपोषण करू नये, आंदोलन सुरू ठेवावं परंतु उपोषण करू नये.
सर्वात प्रथम मी या ठिकाणी सांगू इच्छितो, या राजकीय लोकांच्या नाकर्तेपणामुळं आम्ही स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांना मुकलो आहोत.
हम्म.
त्यावेळेस देखील त्यावेळचे मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले होते आणि अण्णासाहेब पाटलांनी आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस अण्णासाहेब पाटलांनी सांगितलं होतं, जर तुम्ही जर मराठा समाजाला आरक्षण देऊ शकला नाहीत तर उद्याचा सूर्य अण्णासाहेब पाटील पाहणार नाही.
हम्म. हम्म, हम्म.
मग या राजकीय लोकांच्या नाकर्तेपणामुळेच आम्ही अण्णासाहेब पाटलांना मुकलो आहे.
हम्म, हम्म.
मग अण्णासाहेब पाटलाला मुकल्यानंतर जवळजवळ चौऱ्याऐंशीपासून आत्तापर्यंत हा लढा मराठा आरक्षणाचा ज्योत पेटवली अण्णासाहेब पाटलांनी.
हो.
आणि आत्ता या अमाननीय सन्माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कित्येक वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजा काळाच्या नंतर मराठा समाज एकत्र आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळं मला असं वाटतं की बाबा मनोज जरांगे पाटील हे समाजासाठी दैवत आहेत.
हम्म.
समाजासाठी लढणारा आम्हाला योद्धा मिळालेला आहे आणि हा आम्हाला योद्धा आमच्यात कायमस्वरूपी बघायचा आहे. त्याच्यामुळं मला वाटत नाही हे राजकीय लोक जे आहेत की बाबा सहजासहजी आम्हाला मराठा समाजाच्या मान्य मागणी करतील.
हम्म.
मग राजकीय पक्षांना जर आपल्याला दबाव आणायचा असेल तर सकाळीच मी टी व्हीच्या माध्यमातून बघितलेलं आहे, जर सगळे सोयऱ्याचा जर तुम्ही जर कायदा पास केला नाही तर मराठा समाज महाराष्ट्रामधल्या जातीनं मराठा असणाऱ्या, कर्मानं मराठा असणाऱ्या सर्व ओबीसी दलित बांधवांना सोबत घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये उमेदवार देणार आहेत, हे खरं आहे.
हम्म. हम्म.
आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर बराच चाललेला आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी थेट इशारा दिलेला आहे की आम्ही आमचे उमेदवार उभा करू. परंतु बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की यात राजकारणात पडू नये, कारण राजकारणात पडल्यानंतर आंदोलन भरकटत जातं.
नाही, आता जर तसं बघायला गेलं ना तर आत्ताची लोकसभाचं जे इलेक्शन झालेलं आहे, असं आमचं मराठा समाजाच्या लोकांचं आणि माझं बी म्हणणं आहे की आम्ही जे आत्ता समजा मराठा समाज असं लोकांचं महाविकास आघाडीच्या मागं थांबलेलं आहे, पण महाविकास आघाडीच्या मागं थांबलो म्हणजे महाविकास आघाडीचं काम लय चांगलं आहे असं नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
कारण स्वातंत्र्याच्या काळापासून अंतुले, मनोहर जोशी, उद्धव ठाकरे, यशवंतराव नाईक, वसंतराव नाईक आणि देवेंद्र फडणवीस हे जर मुख्यमंत्री सोडले तर सगळे मराठ्याचे मुख्यमंत्री होते आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचं सरकार होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं ह्यांनी हुरळून जाऊ नये की बाबा आम्हाला मराठा समाजानेच ह्यांना मतदान दिलेलं आहे आणि तुम्ही जर नाहीच आमच्याबद्दल समजा विचार केला, पॉझिटिव्ह आरक्षणाबद्दल जर तुम्ही आता येणाऱ्या विधानसभेचा एक अधिवेशन होईल त्या अधिवेशनामध्ये जर तुम्ही मराठा समाजाची बाजू जर तुम्ही ठामपणे मांडली नाही तर विधानसभेला तुम्हाला ह्या आपट्याला आम्ही कमी करणार नाहीत.
हम्म. हम्म. नाही, आता लोकसभेमध्ये महायुतीला धडा मिळालेला आहे, तरीसुद्धा त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या गावातीलच काही लोकांना हाताशी धरून आंदोलनाला गावातूनच कसा विरोध होईल याचे प्रयत्न केलेले दिसतात.
छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळापासून पिसाळ्यांच्या अवलादी आहेत, त्यातलेच हे पिसाळ्याचे अवलादाच आम्ही समजू.
हम्म.
ज्यावेळेस मराठा समाजाला काही चांगलं पदार्थ पाहायची वेळ येईल त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळात देखील विरोधी विरोधी लोकांनी सूर्याजी पिसाळ्याच्या काही अवलादी मराठा समाजात सोडल्या होत्या, त्याचंच एक उदाहरण आहे आम्ही समजू.
हम्म. हम्म. आता मला सांगा की हा प्रश्न ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून चिघळलेला आहे. वाशीमध्ये जानेवारी महिन्यामध्ये गुलाल उधळला होता. आता त्यावेळेस वाटलं होतं की सरकार आपल्याला खरंच काहीतरी देईल, परंतु तरीही सरकारने विश्वासघात केला. का सरकार देत नाही नेमकं?
सरकार का देत नाही? आता सरकारला त्यावेळेस वाटलं की बाबा वाशीमध्ये मी सुद्धा होतो त्या विजयी सभेमध्ये, त्यावेळेस सरकारनं सगळे सोयऱ्याचा आम्हाला त्यावेळेस मान्य करतो म्हणून सांगितलं होतं.
हम्म, हम्म.
मग त्यावेळेस तिथं विजयी सभा झाली आणि आम्ही तिथून निघालो.
हम्म.
नंतर मग सरकारनं पलटी मारली. मग सरकारनं ज्यावेळेस तिथं पलटी मारली त्याला उत्तर म्हणून उत्तर म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजानं त्यांना आपटलेलं आहे.
हम्म. आता देवेंद्र फडणवीस यांचं एक वाक्य आहे की बी जे पीचा हा डी एन एच ओबीसीचा आहे. तर ह्या अशा विचारसरणीमुळे कुठंतरी मराठा समाजाला ह्या त्यांच्या न्याय मागण्या मान्य करण्यासाठी सरकारची आडकाठी येत आहे असं वाटतं का?
शंभर टक्के येतात.
हम्म.
आम्ही देवेंद्र फडणवीसला जर अनाजी पंतांचे वारसदार म्हणतात, त्यावेळेस अनाजी पंताला आपण हत्तीच्या पायाखाली छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं होतं, पण आत्ता शिवाजी महाराज नाही आहेत.
हम्म.
पण शिवाजी महाराजांचाच विचार, शिवाजी महाराजाची प्रेरणा घेऊनच मराठा समाजानं मताच्या रूपात त्यांना हत्तीच्याच पायाखाली घेतलं आहे असं मला म्हणायचं आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरं, आता ह्या लोकसभेच्या निकालांवरून तरी सरकारला शहाणपण येईल असं वाटतं का?
नाही, शहाणपण यावंच लागेल. नाही आलं तर मग तुम्हाला लई दिवस नाहीत.
हम्म.
येणाऱ्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबरमध्ये तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त रोष मराठा समाज तुम्हाला मताच्या रूपात दाखवेल.
आता जरांगे पाटलांनी जी भूमिका सांगितलेली आहे की लोकसभेला नाही परंतु विधानसभेला आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये उमेदवार उभा करून निवडणूक लढवण्याचा विचार करू, तुमचं काय मत आहे? असा निवडणुका लढवाव्या का?
नाही, कसं आहे, आपल्याला जर समजा न्याय आपल्या हक्कानं कायद्याच्या मार्गानं जर आरक्षण मिळत नसेल तर मग आपण समजा विधानसभेमध्ये आपले मराठा समाजाचे प्रतिनिधी निवडून गेले पाहिजेत.
हम्म.
कारण आपण रस्त्यावरचे आंदोलन करून कितीही करू शकतो, पण आपल्याला आरक्षण कुठून पाहिजे?
हम्म.
समजा केंद्र सरकारमधून पाहिजे आणि महाराष्ट्र सरकार विधानसभेतून पाहिजे. विधानसभेमध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रामधील मराठा समाजाची बाजू मांडणारे लोक तिथं पाहिजेतच ना. कारण त्या तिथं जर आपण नाही मांडलो तर बाहेर रोडवरच्या लढाईला कोण किंमत देणार आहे आपल्याला?
बरं, किती दिवस आंदोलन चालणार? कारण दहा महिने झाले तरीही लाठ्या काठ्या खाल्ल्या मराठा समाजाच्या महिलांनी खाल्ल्या लाठ्या काठ्या, तरुणांवर केसेस दाखल झालेले आहेत, अजून केसेस वापस घेतलेले नाहीत, उपोषणं तीन चार सुरूच आहेत, आंदोलनं घेतली, मेळावे घेतले, आठ वर्षापूर्वी आपण एकोणसाठ मोर्चे काढले होते, तरीसुद्धा सरकारला जाग येत नाही. किती दिवस हे आंदोलन, मोर्चे ह्या न्याय मागण्यासाठी अजून हे सुरू राहणार?
मुळात मराठा आरक्षण महाराष्ट्रातल्या सगळ्याच राजकीय पक्षाची दुकानदारी झालेली आहे. ह्यांनी जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तर मराठा समाज यांच्या मागे जाणार नाही ना.
हम्म.
तर ह्यांना मराठा समाजाला कायमस्वरूपी झुलवत ठेवायचं आहे.
हम्म.
आणि ह्यांची जर इच्छा असली तर ह्यांनी एकाच मिनिटात महाराष्ट्रात विधानसभेचं त्यांनी अधिवेशन घेऊन ज्यावेळेस मराठा समाजाचे मनोज जरांगे पाटलावर एस आय टी लाव लावताना त्यांनी लगेच अधिवेशन घेतलं आणि एस आय सीचा त्यांनी ठराव मंजूर केला.
हम्म.
मग तसं मराठा आरक्षणसुद्धा ह्यांनी देऊ शकतात. पण ह्या सगळ्याच पक्षाची, महाराष्ट्रातल्या सगळ्याच म्हणतोय मी, ह्यांची मानसिकता मराठा समाजाला आरक्षण न मिळण्याची आहे. त्यामुळे ह्यांच्या मनात आलं तर ह्यांनी देऊ बी शकतात.
आता हे आरक्षण न मिळाल्यामुळे खरा जो त्रास होतोय तो जो शेतकरी आहे, जो तळागाळातला मराठा समाज आहे, जो ग्रामीण भागात अजूनही त्याचं आयुष्य काढत आहे, शेतीवरती गुजराण करत आहे, परंतु मराठा समाजातीलच काही पक्षांचे सरदार हे अजूनही काही पक्षांच्या दावणीला बांधलेले आहेत. अशा लोकांनी अशा लोकांना हा प्रश्न महत्त्वाचा वाटत नाही.
त्यांना महत्त्वाचं का वाटत नाही माहिती आहे का? मुळात ह्यांनी मराठा समाजाला हलक्यात घेतलं आहे आत्तापर्यंत, आणि आत्ताचे लोकसभा इले इलेक्शन झाले त्याच्यामध्ये त्यांना उत्तर मिळाले, त्याच्यामुळे ह्याच्यानंतर मराठा समाजाला हलक्यात घेण्याची हिंमत हे करणार नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक भूमिका घ्यावीच लागेल.
आता जे आंदोलन सुरू आहे त्याला सरकार गांभीर्याने घेईल असं वाटतं का?
नाही नाही, शंभर टक्के घ्यायलाच पाहिजे. नाही घेतलं तर मग काय तुमचा सुपडा सापच आहे, त्यात काय म्हणजे वादच नाही.
हम्म. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सरकारने गांभीर्याने घ्यायलाच पाहिजे, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने त्यांची ताकद दाखवलेली आहे. विधानसभाच्या निवडणुका चार महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत, पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे सरकारला या आंदोलनाची दखल घ्यावीच लागेल. सगळे सोयऱ्यांचा जो काही प्रश्न आहे तो त्याची अंमलबजावणी करून तो प्रश्न सोडवावाच लागेल असं यांचं म्हणणं आहे. Arambh Marathi शी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.